नमस्कार, Simple living with Vidya ह्या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि सुरुवातीलाच नागपंचमीचा सण आलेला आहे. ह्या नागपंचमीला घरोघरी लाह्या केल्या जातात, वेगवेगळे प्रकार केले जातात. त्यामधल्याच आपल्याला लाह्या बघायच्या ज्या घरीच तयार करायच्यात आपल्याला, आणि त्यापासून गोड आणि तिखट असे काही पदार्थही आपल्याला बघायचे. ते सगळे पदार्थ कसे करायचे, लाह्या कशा करायच्या ते आता आपण बघूया. आपल्याला लाह्यांसाठी जे साहित्य लागणार आहे ना, त्यामध्ये ही ज्वारी लागणार आहे, जी खास लाह्यांसाठी दुकानामध्ये उपलब्ध असते. हिचं मोती जोंधळा असं म्हटलं जाते त्याला. दुकानामध्ये ही मिळते ज्वारी. ही ज्वारी आहे ना, ती आकारानं लहान, सफेद एकदम आणि वजनानं हलकी अशी असते अगदी इतर ज्वारीपेक्षा. ही ज्वारी जर तुम्हाला मिळाली नाही ना, तर काय करायचं, घरातली जी आपली नेहमीची साधी ज्वारी असते भाकरी करायची ना, ती ज्वारी आहे ती आपल्याला एक तासभर भिजत घालायची आहे. त्यानंतर खळखळ अशा उकळत्या पाण्यामधनं काढायची आहे दहा मिनिटं घालून, आणि नंतर एका कोरड्या कपड्यावर मस्त अशी पसरून सात आठ तासानंतर ती काढून त्याच्या लाह्या सुद्धा छान होतात, जर तुम्हाला हे मिळाले नाही तर. हे थोडंसं जे पाणी घेतलेलं आहे ना, ते आपल्याला थोडंसं ह्याच्यात शिंपडायचं आहे आणि नुसती ज्वारी आहे ती आपल्याला साधारण ओलसर करून घ्यायची आहे, पाणी भरपूर असं नाही घालायचं आहे. अगदी बघा असं घेऊन थोडंसं असं करून ती ज्वारी अगदी मिक्स करून घ्यायची थोडीशी, आणि नंतर ना ही आपल्याला पुन्हा कोरडी पण करायची आहे कपड्यामध्ये घालून. त्यानंतर ही ओलसर झाली की नाही गा केल्यानंतर ना ह्या ज्वारीला आपल्याला एका कोरड्या नॅपकिनवर किंवा कुठल्याही कॉटनच्या कपड्यामध्ये घालायचं आहे आणि किंचित असं पुसून घ्यायचं आहे कोरडं करून. हे असं असं करायचं, जास्त पण काय करायची गरज नाही, कारण पाणी आपण इतकं कमी घातलेलं आहे ना की ही लगेचच कोरडी होते. साधारण त्याला ओलसरपणा येण्यासाठी ही क्रिया करायची आपल्याला. काही पटकन सुट्टी झाली, लगेचच कोरडी झालेली आहे. आता आपण लाह्या करायला घेऊया. तर मोठा गॅस करून कढई आपण तापत ठेवलेली आहे. मी ही लोखंडी कढई घेतली, कुठलीही जाडबुडाची कढई चालेल आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपल्याला असे मूठभर असे किंवा त्याच्यापेक्षा थोडेसे जास्त असे हे घालून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर मी एक बघा हे नॅपकिनची अशी घडी घालून घेतलेली आहे गोळा करून. तुम्ही हे असं घेऊ शकता किंवा घरातलं कुठलंही कोट कॉटनचं कापड घेऊ शकताय. आणि त्याचा ह्याच्यावर अलगद असा दाब द्यायचा आणि हे फिरवायला चालू करायचं आपण. काही वेळातच आपल्याला ह्याच्या लाह्या व्हायला चालू होतं. एकसारखं हलवत राहा. आता अलीकडे काही काही जण ह्याच्यावर काचेचं झाकण किंवा कुठलंही एक प्रकारचं झाकण ठेवून आपोआपच उडतात का बघतात, तशाही होत असतील लाह्या. पण ह्या अशा पद्धतीनं थोडासा दाब दिला ना की लाह्या फुलत्यात खूप छान.
आणि लहान मुलं जर घरात असलीत ना तर त्यांना तुम्ही हे मस्त असं दाखवू शकताय. मुलांना ते मॅजिक सारखं वाटणार, खूप छान वाटणार. आणि एक नवीन आपली जी जुन्या काळातली ही पारंपरिक अशी गोष्ट आहे ना ती पण बघायला मुलांना मिळेल. ज्या वेळेला फडफड बंद होईल ना याच्या आवाजाची, त्यावेळेला आपल्याला हे कापड काढून घ्यायचं आहे आणि नंतर लाह्या कढईमधून काढायच्या आणि थोड्या वेळासाठी गॅस बारीक करायचा किंवा बंद करायचा. आवाज बंद झाला पूर्णपणे, गॅस पण मी बंद करते. आणि आता ह्या लाह्या आपण आधी एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. लाह्यांपासून आपल्याला पहिल्यांदा एक गोड पदार्थ करायचा आहे ज्याचं नाव आहे आळकूट. आळकूट म्हणजे ज्या ह्या लाह्या आपण तयार केलेल्या आहेत ना त्याची थोडीशी भरड करायची आपल्याला मिक्सरमधून आणि त्यानंतर त्यामध्ये गूळ वगैरे सगळं घालून एक मस्त असा गोड पदार्थ तयार करायचा आहे. तो कसा करायचा आणि त्यासाठी काय साहित्य लागते ना ते बघा. ह्या ज्या लाह्या आहेत ना त्या अगदी आता केल्या केल्या लगेचच त्याचा हा पदार्थ करायला घ्यायचा आहे, जोपर्यंत ह्या कुरकुरीत आहेत, कारण नंतर लगेचच त्या नरम पडायला सुरू होते. त्यानंतर त्यामध्ये घालायला गूळ घेतलेला आहे थोडासा खिसून, मी थोडेसे काजू घेतलेले आहेत, अगदी थोडेसे घेतलेले आहेत. त्यानंतर सुंठ पावडर आहे आणि थोडीशी वेलदोड्याची पावडर आहे. सुरुवातीला ना मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फक्त लाह्या घ्यायच्या आहेत आधी, ह्याची आधी भरड करायची आणि नंतर मग त्यामध्ये बाकीचं साहित्य घालून घ्यायचं. आता मी ह्यामध्ये आधी लाह्या घालून घेते. मिक्सरमधून बघा मी ह्या लाह्या फिरवून घेतल्यात, फक्त लाह्या फिरवल्यात. ही अशी भरड व्हायला पाहिजे आपली. जर आपल्याला अगदी जरा ह्याच्यापेक्षा पण मोठं असं पाहिजे असलं ना तर थोडंसं चाळून घ्यायचं, पण असं मिक्स असलं ना तरी पण चालतंय, काही फरक पडत नाही. आता आपल्याला बाकीचं साहित्य घालून घ्यायचं आहे. हे काजू आहेत, काजू हे ऑप्शनल आहेत, तुमच्या मुलांना आवडेल आणि हेल्दी पण होईल थोडंसं, म्हणून हे घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हे स्किप केले तरी पण चालेल. हे काजू मी थोडेसे घालून घेतले. त्यानंतर ही सुंठ पावडर आणि हे थोडीशी वेलदोड्याची पावडर आणि त्यानंतर हा खिसलेला गूळ. ह्याचं बघून घ्यायचं आहे आपल्याला किती गोड पाहिजे ना, त्या अंदाजानं तुम्ही हे गूळ ह्यामध्ये मिक्स करून घ्या. हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं, कारण गूळ वगैरे आहे ना ते वरच्यावरच फिरत राहतोय, व्यवस्थित मिक्सरला फिरलं जात नाही, त्यामुळं व्यवस्थित मिक्स करा आणि नंतर फिरवून घ्या. हे बघा मस्त अशी भरड तयार झाली आहे, कुठेही काही असं चिकट वगैरे झालं नाही, काय नाही, कोरडी व्यवस्थित अशी भरड ह्याची तयार झाली आहे. आता पुढं असं आहे की ही आता खायची कशी, तर काहींना ही ला लहान मुलांना जर ही असे चमचा घालून तुम्ही वाटीतून दिलं ना तरी पण छान लागेल. पण ह्याची खरी पद्धत कशी आहे माहिती आहे का, हे खायच्या वेळेस काय करायचं माहिती आहे का, ह्यातलं जे हे आळकूट आहे ते आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे मुलांना देताना किंवा घरातल्यांना देताना, आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं, गरम दूध.
बुडेल इतकं घालायचं. आणि नंतर ह्या गरम दुधावर आणि आळकूटवर एक थोडंसं तूप घालायचं वरून आणि हे चमच्यानं मिक्स करून मस्त असं खायचं. खूप छान लागते याची टेस्ट, एकदम हेल्दी आहे हे. हे बघा, हे असं खायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने ही आपलं आळकूटची गोड रेसिपी एक तयार झालेली आहे. आणखीन एक रेसिपी आहे जी तिखट आहे, त्या लाह्यांचा चिवडा, ती कशी करायची ना ते आता आपण बघूया. हे बघा, आपल्याला लाह्याचा चिवडा करायचा आहे आता. त्यासाठी मी कढई ठेवली आहे गरम करायला. त्यामध्ये मी थोडंसं तेल घेते. त्यानंतर तेलामध्ये फोडणीत सुरुवातीला घालायचे आपल्याला मोहरी, मग थोडेसे जिरे, हिंग घालून घ्यायचा, नंतर कढीपत्ता आणि मी मिरच्या घातल्या. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असलं तरी घालू शकताय, पण लाह्यांचा जो चिवडा असतोय ना तो शक्यतो पिवळा असतोय, त्यामुळे मग आपल्याला मिरच्या घालायच्या. आणि ही हळद घातली मी. गॅस आता बंद करायचा थोडा वेळ, कारण फोडणी आपली करपायची नाही, करपू द्यायची नाही आपल्याला. आणि त्यानंतर ह्या आता लाह्या आहेत ना, ह्या मला मिक्स करायच्या आहेत. लाह्या मिक्स करत करतच आपल्याला ना ह्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ आणि थोडीशी पिठी साखर आणि मस्त असं मिक्स करायचं. जर तुम्हाला हवी असेल तर ह्यामध्ये फुटाणा डाळ किंवा शेंगदाणे घालू शकताय, पण ह्याचं काय आहे माहिती आहे का, लाह्या वजनाला हलक्या असल्यामुळे ह्यामध्ये जे काही आपण वजनदार असं साहित्य घालू ना, शेंगदाणे किंवा फुटाणे डाळ, ते तळाला जाऊन बसते आणि आपल्याला खाताना ते मिक्स होत नाही व्यवस्थित. त्यामुळे हे नुसतं तिखट मीठ घालून जरी तुम्ही मिक्स केलं ना तरी पण हा चिवडा खूपच छान होतोय. अशा पद्धतीनं ना आपण लाह्यांचा चिवडा आणि आळकूट हे दोन पदार्थ केलेले आहेत. हे आळकूट जे आहे ना ते अतिशय हेल्दी आहे, मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं. काय आहे माहिती का, सकाळी पूर्वी नाश्त्याला ना दूध आणि भाकरी कुस्करून खायची पद्धत होती, ज्यामुळे दिवसभर आपल्याला जेवढी एनर्जी लागते ना त्यातून मिळायची. आता तसे पदार्थ खाल्ले जात नाही, त्यामुळे अशा सणावाराच्या निमित्तानं जर तुम्ही घरामध्ये लाह्या वगैरे केल्या आणि लहान मुलांसाठी अशी भरड काहीतरी तयार करून ठेवली तर ते इतकं हेल्दी ऑप्शन होईल मुलांसाठी. आणि असे पदार्थ मुलं आवडीनं खातात. भाकरी खा म्हटलं तर खात नाहीत. किंवा आपल्या घरात जर वयस्कर मंडळी असतील, वृद्ध व्यक्ती असतील, ज्यांना भाकरी चावता येत नाही, त्यांना खूप खुसकरून वगैरे खावी लागते आणि नेहमी नेहमीच ते खाऊन ती कंटाळलेली असतात. अशा वेळेला जर त्यांच्यासाठी असं काहीतरी केलं ना गोड पदार्थ तर ते पटकन खातील आणि एक भाकरी खाल्ल्याचं त्यांना म्हणजे शरीरामध्ये तेवढं एनर्जी पण मिळेल आणि आनंदही मिळेल. तर तुम्ही सुद्धा ना नेहमी लाह्यांची पाकिटं आणून फक्त नागोबाला वाहून रिकाम्या होऊ नका, त्यापेक्षा मस्त असे त्याचे काहीतरी पदार्थ करा, जसे मी आता तुम्हाला दाखवले, मुलांनाही आवडतील आणि आपली परंपराही त्या निमित्तानं कायम राहील. तर तुम्ही आता ह्या नागपंचमीला अशा लाह्या करा आणि मस्त मस्त असा त्याचा आनंद घ्या. Thank you.